माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पहिल्यांदाच दिव्यांग वारकऱ्यांचा पंढरपूरला पायी पालखी सोहळा. पंधरा दिव्यांग वारकरी पस्तीस दिवसात करणार चारशे किलोमीटरचा पायी प्रवास. पहिल्यांदा वाशिम येथील दिव्यांग वारकरी संत सूरदास महाराज दिव्यांग वारकऱ्यांचा पायी पालखी सोहळा घेऊन पंढरपूरसाठी निघाले आहेत. आषाढी एकादशी म्हटलं की वेध लागतात वारकऱ्यांच्या पंढरपुराच्या विठ्ठलाचे. हजारो नाही तर लाखो वारकरी पालखी घेऊन पंढरपूरच्या दिशेने पायी प्रवास करत टाळ मृदुंगाच्या निनादात पंढरपुरात दाखल होतात. पहिल्यांदाच वाशिम येथील दिव्यांग वारकरी संत सूरदास महाराज दिव्यांग वारकऱ्यांचा पायी पालखी सोहळा घेऊन पंढरपूरसाठी निघाले आहेत. पंधरा दिव्यांग वारकरी पस्तीस दिवसात चारशे किलोमीटर पायी प्रवास करत हा पालखी सोहळा पंढरपूरला दाखल होणार आहे. पहिल्यांदाच विठ्ठलाच्या भेटीसाठी चालत जात आहोत, पहिल्यांदाच आम्ही पायी वारी करत आहोत, असंही या दिव्यांग वारकऱ्यांनी म्हटलं आहे. विठ्ठलाचं नामस्मरण करत हे सर्वजण टाळ वाजवत हरिनामाच्या जयघोषात पायी पंढरपूरकडे निघाले आहे. पंधरा दिव्यांग वारकरी पस्तीस दिवसामध्ये चारशे किलोमीटर पायी प्रवास करणार आहेत. दिव्यांग वारकरी संत सूरदास महाराज दिव्यांग वारकऱ्यांच्या पायी पालखी सोहळा घेऊन पंढरपूरसाठी ते निघाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.